Mudkhed नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगर परिषदेने शहरात एकूण 20 प्रभाग रचनेचा प्रारूप दिनांक 18 ऑगस्ट रोजी घोषित करण्यात आली होती. स्थानिक काँग्रेस पक्षाने घोषित केलेल्या प्रभाग रचनेत अनेक विसंगती असून तांत्रिकदृष्ट्या सक्षम नसून 2022ची प्रभाग रचना स्थानिक राजकीय पक्षांनी आणि सामाजिक संघटनेने स्वीकारली असून 2025ची शहराची नवीन प्रभाग रचना राजकीय प्रभावाखाली तयार करण्यात आली असून सत्ताधारी राजकीय पक्षाला लाभ मिळवून द्यावा या अनुषंगाने केल्याचा आरोप करत दिनांक 30 ऑगस्ट रोजी स्थानिक काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष कैलास गोडसे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने नगर परिषदेचे प्रतिनिधी तथा करनिरीक्षक महाजन यांना नवीन तयार करण्यात आलेल्या प्रभाग रचनेच्या प्रारूपाचा 2022चा मॉडेल जैसे थे ठेवण्याची मागणी करत लेखी स्वरूपात आक्षेप नोंदवला. सादर करण्यात आलेल्या लेखी निवेदनात नैसर्गिक भूगोलाचा समतोलपणा राखला नसून लोकसंख्येचा संतुलन न राखता 2022च्या प्रभाग रचनेनुसार मोठ्या प्रभागाची व्याप्ती जास्त असल्याने लोकसंख्या समान ठेवण्यात आली होती, परंतु 2025च्या प्रभाग रचनेत तसे दिसून येत नसल्याची आपल्या निवेदनात नमूद केलं आहे. नवीन रचनेत सामाजिक आणि सांस्कृतिक त्रुटी आणि विसंगती निर्माण झालेली आहे आणि विशेष म्हणजे 10 जून 2025 रोजी शासन आदेशान्वये अल्पसंख्याक आणि मागासवर्गीय प्रभागांची विभागणी करू नये आणि समाजाचं प्रतिनिधित्व कमी करता कामा नये असंही सांगितलं असताना नगर परिषदेच्या प्रभाग रचना तयार करणारे कोणतेही सोय सूचकता न बाळगता राजकीय प्रभावाखाली सत्ताधारी राजकीय पक्षाला फायदा मिळवून द्यावा याच हेतूने 2025ची नवीन प्रभाग रचना करण्यात आल्याचा आरोप करत निष्पक्षपातीपणा धोरणाचा अवलंब न करता पक्षपाती धोरण स्वीकारलं गेलं असल्याचं सांगितलं. 2022च्या नुसार जैसी ती प्रभाग रचना ठेवण्यात यावी, सामाजिक बलाबल आणि सामाजिक प्रतिनिधित्व सर्व पातळीवर समतोल राखावे अशी मागणी निवेदनात केलेली आहे. याप्रसंगी तालुका कार्याध्यक्ष मोहम्मद गौस, शहर काँग्रेस उपाध्यक्ष श्रीकांत चौंदते, शहर सचिव अतिक अहमद, शहर युवक काँग्रेस अध्यक्ष मुजीब पठाण, मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते अब्दुल हाजी अब्दुल रशीद मुलतानी, मोहम्मद युसुफ सेठ जनता हॉटेल, मोईनभाई फुलवाले, शहर सचिव अब्दुल लतीफ टेलर, युवक शहर उपाध्यक्ष अविनाश चौंदते, सुभाषराव चौंदते, शहर युवक सचिव अविनाश सोनटक्के, वेदांत शेवटे, काँग्रेस कार्यकर्ता सचिव बोकेफोड, संतोष चमकुरे, गोविंद बळे सस आदी काँग्रेस कार्यकर्त्यांची यावेळेस उपस्थिती होती.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.